आणि का बकरा कापला होता का? हिस्सा घेवायला गेली होती. पण काही म्हण, काय दिसतीस तू, काय सजतीस तू, काय लाजतीस तू, वा माझे लाजाचे लाज कुकरे.
पण तू इथं कसं काय? पण तुला काय झालं एवढं लाजायला?
म्हणजे तुला खरंच माहित नाही आजपासून काय आहे ते?
नाही, मला काहीच माहित नाही आजपासून काय आहे ते.
खरंच माहित नाही?
नाही माहित ना.
अगं आजपासून आपल्या कुवाऱ्या पोरा पोरींचा सप्ताह सुरू आहे.
कुवाऱ्या पोरा पोरीचा सप्ताह,
7 दिवसाचा सप्ताह.
7 दिवसाचा सप्ताह. भागवत सप्ताह ऐकला, विष्णू पुराण सप्ताह ऐकला, पण हा सप्ताह पहिल्यांदा ऐकला नाही ना मी.
अगं 7 दिवसाचा सप्ताह म्हणजे 7 दिवसाचा व्हॅलेंटाईन डे, म्हणजे प्रेमाचा सफर. आधी तू मला दे.
काय देऊ तुला मी? काय काय तू मला असं त्याची फालतू कामं करता? काय हा? काय? तुझं बोलायचा अर्थ काय आहे? काय लवकर सांग. काय
अगं तू आता काही नको देऊ, मी तुला देणार ते तू घे. फूल आणि वर्षभर मला दे फूल.
काय देऊ?
दुसऱ्या दिवशी चॉकलेट दे, तिसऱ्या दिवशी हट दे, चौथ्या दिवशी किस दे, पाचव्या दिवशी हा दे, सहाव्या दिवशी तो दे, आणि सातव्या दिवशी भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम.
पण भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणतो, पण हा कार्यक्रम करण्याची काही गरज आहे का?
अगं इकडे ये.
हा
हा जर कार्यक्रम केला नाही ना तो कुवारा देव आहे ना मोठा त्रास देते.
हो,
नवरा बायको मध्ये सारखी भांडण लावत असते. याची शांती करणे गरजेचं आहे.
याची शांती करणं जरुरी. बरं, एक काम करते, बाबाला सांगते बजेट वाढवून घेते, म्हणजे मोठा कार्यक्रम करू आपण, चालेल ना?
विचारतो विचारतो तुझ्या बापाने विचारतो, चांगला पंचांग काढायला लावतो. पैसा देणे भूताचे तोडणे. अहो हा काला का गावभर वाटाचा हो का हो? अहो हा काला गपचूप गपचूप खावाचा हो.
गपचूप गपचूप खावाचा हो, म्हणजे कोणालाच नाही सांगायचं.
वाटलं व गावभर वाट काला वाट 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 चांगली बापा सांगते अजून पक्की बैताना का बे हे?
म्हणजे माझ्या बाबाला नको सांगू. प्रेमानं सांग ना, काय एवढं काऊ मारतेस ना
हा म्हणजे इकडे इकडे कुठे गेला हो तुझा बाप तो किडील दात्या?
का?
काय म्हणाला पुन्हा बोल बरं.
तुझा बाप कोठे गेला किरील दात्या?
माझ्या बापाला किळ दाता मला जरा सांगू नका, खमसवलं ते.
तुमची का अख्खी खानदान का खमसवी जायत आहो? तुझा बापही खमसवतोस म्हणते, तूही खमसवतो.
मग माझ्या बापाविषयी मी ऐकून घेणार नाही, सांगून ठेवते. प्रेमाने बोलायचं तर बोलायचं जाते मी.
अशी लोक करू म्हणजे अहो तुझं माझं लग्न झालं पाहिजे ना, पण तुझा बाप तुझं माझं लग्न होऊ देत नाही.
हा हो. मग कोणती?
माझ्याकडे एक आयडिया आहे. तुझा बाप जर आला आणि मले काही जरी म्हणलं का तू उलट्या सुरू कर.
हा हा काय उलट्या कशा करतात?
उलट्या उलट्या. अबे हे पक्काच बैताड आहे का बे? इले उलट्या जमतच नाही, कधी उलट्या केलेलंच नाही.
मी कधीच उलट्या नाही केली. नाही ना, उलटी झालीच नाही.
एवढी झाली तरी उलटी नाही झाली.
लहानाची एवढी मोठी झाली पण उलटी झालीच नाही.
अबे हे उलटी नाही शिटी झाली का बे नाही तर? जाऊ दे जाऊ दे. म्हणजे उलटी सुरू कर, लवकर सुरू कर, आपलं लग्न झालं पाहिजे.
पण नाही येत ना मला उलटी.
मी शिकवू का तुला?
बरं शिकव.
कशी काय उलटी? इकडे बघ, इकडे बघ.
हा बघते.
हा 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 अशी उलटी करावं लागते.
हा अशी? बरं ठीक आहे. हा
हा हा हा. अशी मशी बोंबल्यासारखी नको बोंबलू. गावातले हले लागतील मांग, लागतील काय पक्के तुडवतील.
आता तू तर शिकलास तशीच केली ना मी,
तर का मी बाई हो का उलटी कराले?
पण कधी उलटी झालीच नाही मला.
इकडे इकडे प्रचंड प्रेमानं करायची.
ना.
हा इकडे बघ,
हा हा
अशी उलटी करावं लागते.
ठीक आहे. हा हा हा.
तोंडातून कायच बाहेर नाही पडत, नुसती हवाच बाहेर येत आहे, फुकणी फुकल्यावानी. अव उलटी कर,
आता उलटी कधी झाली नाही. पण त्या पिक्चर मध्ये नाही का एक बाई उलटी करत होती, तशी उलटी करायला लागते का?
तशीच करावं लागते.
असं परत अशी करून पाहिजे.
कर लवकर कर.
हा.
क्या बात रे पट्टे, मग्यांबो खुश हुआ. तुझा बाप का म्हणून माहित आहे का?
काय
माझी पोरगी पोटूची आहे म्हणून आणि आपल्या दोघांचा पट्ट लग्न लावून देईल.
माझा पोट नाही निघला ना.
अबे, हे पक्कीच पैताड आहे. निघल निघल, लवकरच निघल. तू आतमध्ये जा. अबे बाय, बापही पैताड ना पोरगी पैताड. जाऊ द्या जाऊ द्या मामा, आता बघ, आता बघ, तुला आपल्या मंदीचं लग्न माझ्याशी लावावंच लागेल आणि मी तुला जावई आलो. मंदी मंदी आलो, मंदी आलो, आलो, आलो.
अबे यार.
फुटलो बे फुटलो, साले दरवाजे दिसत नाहीत. आ मंदे आव आलो वो मंदे, आलो आलो. अव लाईट तर लाव, मोठ्या नोंदार आहे ना वो. कोणीकडे आहेस तू?
नाही आहे.
काय तुझ्या आजीचा नवरा मला मंदीच्या बापाची तेरे नाम नाही म्हणायचा. हो, तेरे नाम नाही म्हणायचा. हो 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 हो, ये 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 ना, ये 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 ये.
<laughs>
ए शांती, शांती लेडी आणि शांतीची गाई लेडी. हो, या शांतीच्या गाईना माझ्या सगळ्याच्या सगळ्या तुऱ्या खाऊन टाकला. हो, मी म्हणतो शांते, काय तुझी गाय नसेल पेलत ना, त्या गाईला ठेंगा बांध ठेंगा, आणि ठेंगा नाही नसेल पेलत तर टिपणी बांध. हो, आणि तेवढ्या नाही नसेल होत ना तर एक काम कर, घाटलू आणून देतो, घाटलू बांध तुले.
तू का सांगतेस तेरे नाम?
हा कोणा
त्या शांती बरोबर दोघे तर पुरी पुरत होत्या ना, का माहित नसे का?
राहू दे ना बे, राहू दे ना, राहू दे. काय सांगतोय मी तू लोकांच्या, राहू दे. मग मी तुला सिनेमा पाहायला येतो 9 ते 12चा.
शांतीचा सिनेमा दाखवला.
लोक काय नाही खात, काय झालं शांती? हे पोरगी कोटी गेली, खोलीचे दरवाजे उघडे ठेवून.
म्हणजे अव तुझा बाप आला व मरतो बी नाही वाचाव.
मी आहे ना.
अव तू आहेस म्हणून तर भीती वाटते वा. मोठ्या दणकवते रे बाबा.
मायची हे घरामध्ये कुत्रे कायचे कँग कँग करते. हा समजला, रातची मटण वाचली होती, ते ठेवली होती शिक्यावर, तिच्यावर ताव मारत असतील बेटे. पण हे मंदी खोलीचे दरवाजे उघडे ठेवून गेली कोटी? हा आणि दिसली काय तुम्हाला मंदी? हा यायले नाही दिसली. हा हे घरामध्ये
आ,
खाल्लास माझा सहा पाहिला गव्हाचा पीठ, खाल्लास खाल्लास सहा पाहिला गव्हाचा पीठ.
मी हो मी.
कोण असतो, कोण असतो, कोण असतो?
अरे मी हो नामदेवराव उकडे, नामदेवराव उकडे.
हा, मग तुझ्या अंगावर कपडे काऊन आहेत?
आडनाव आहे माझा उकडे.
घरामध्ये टाकून नका, घरामध्ये टाकून ठेवतात.
खोली मंदी, खोली मंदी, खोली मंदी.
मंदी कुठं आहे? मंदी कुठं आहे? मंदी मंदी तुझी पाठ आहे ना माझी कार्य आहे.
काय झालं बाबा, काय झालं?
बोंबलायला काय झालं? का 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 करत होती घरामध्ये?
गुपचूप गुपचूप गोपालकाला महाप्रसादाचा कार्यक्रम.
कोणता कार्यक्रम?
तू बऱ्या पोरापोरीचा देवादेवीचा कार्यक्रम करत होते.
अरे माझ्या बाबा, आता पुरा बरबाद केलं का या पोरीला. आता कसं होईल का माझ्या पोरीचा? आता कोण मागेल का माझ्या पोरीला? बे तू चुप राह बे खजान्या. आता कोण होईल का माझा जावई? अबे तू चुप राह ना बे. एवढी साजरी पोरगी माझी मंदी या नाम्यानं फुसलवलं वाटते. मंदे मंदे कोणा सांगलाय तुला हे सांगले का म्हणे?
नाम्या म्हणे आतमध्ये जाऊ आणि शांती करून टाकू.
झाली का शांती? नाही झाली का शांती म्हणतो. कोष्टा का ना कोष्टा का फुकटची बदनामी करता माझी, फुकटची बदनामी करता माझी.
मी बदनामी करतो का बे?
हो
मी बदनामी करतो? हा, आणि होय, तू एवढी मोठी जवान धोनी झाली, तुला समजत नाही का? समजत नाही कसं वागावा, कसं बोलावा, कसं करावं म्हणून? हा, ह्याले काय, ह्याले काय आज शांती करून टाकतो म्हणाल आणि उद्या गणपती मानून देणार म्हणजे मग.
बाबा गणपती म्हणजे काका?
हा, गणपतीच्या सीझन मध्ये कॉल भेटते, लंब्या सोडण्याचा राहते.
बर येतो मी.
येतो नाही जातो मान. आणि पाय तुला सांगून ठेवतो नाम्या, आजपासून तू माझ्या घरी यायचा नाही. माझ्या घरीच का, माझ्या घराच्या शेजारी जरी दिसलास ना तरी तुझे तंगडे तोडून ठेवील. हो सांगतो बापू.
मामा इकडे इकडे. मामा हो का मामा, तू मले बापू म्हणला, तू का माझ्या मायचा नवरा होस का ग?
आणि तू मला मामा मामा म्हणतेस ते का माझ्या बहिणीचा पोरगा असता ना तो?
त्या तुझ्या दूरच्या दूरच्या बहिणीचा पोरगा नव्हता का मी तुझा भाष्या?
लोक सांगू मला बहिणीच नाही ती नातं गोतं लावू नको. का हा जा आणि गावातल्या लोकांना सांग का आजही दसरूच्या घरचा पीठ खाऊन आलो म्हणून.
बरं जातो मी.
नाही इकडं.
काऊन मा काऊन का नाही मा कसा लागते मग कसा लागते?
बाबा उलट्या होते.
उलट होते.
मामाजी त्या उलट्या अशा तशा नव्हे.
कशी
बापू बापू गाई गाई जुज्जन जाई.
बे तुला कोणता अनुभव आणि तुला काय खाऊसा लागते का मग?
हो ना, मला ना आंबा खाऊ चला.
का खाऊसा लागते?
मले आंबा खाऊशा लागते,
अबे तुला काऊन आंबा खाऊसा लागते?
इले खाऊशा लागते, मले खाऊशा लागते,
अजून का खाऊसा लागते मग?
बाबा चिंच आहे ना, चिंच, चिंच खाऊ लागते.
मले तुरपुशा लागते,
अबे तुला काऊनची चूर लागते?
इले तुरपुशा लागते, मले तुरपुशा लागते.
आता पुरा सत्यानाश झाला रे बाबा. कोण सांगला बे तुम्हाला लग्नाच्या पहिले हे धंदे? अबे मंडईच्या पहिलेच नाटक चालू केला का बे तुम्ही? मंदे मंदे जा तू आताच्या आता आतमध्ये कुंकवाची डब्बी घेऊन ये, तुमचं आताच्या आता लग्न उरकवून टाकतो जा.
खाऊ नका बाबा, मस्तपैकी साडी लावू दे, मेकअप करू दे आणि गजरा लावू दे.
हो, जसा काय तुझा लग्न मंगल कार्यालयामध्ये लावून देऊन राहिलो, मेकअप करू दे, गजरा लावू दे.
काय झालं त्या मंगल कार्यामध्ये माझा लग्न लावला तर? एक पोरगी एक पोरगी आहे ना.
हो हुशारच कशी आहेस, तुझं काम कसं आहे? हाय देवा परमेश्वरा आणि दणका मारून नारळ फोडा. जा घेऊन आत म्हणून जा.
बाबा थोडस मेकअप करू दे ना, लग्न आहे ना माझं.
हा आता का त्या मेकअपची बदनाम करतेस काय? हा वयची भुरी भुरी असते रे. जा बाबा नागोबा बाबा.
मी कपडे घातलो असतो, हातपाय धुतलो असतो, लग्न आहे ना माझा.
हा पाहिलं लग्न आहे ना, मग एक सांगा, तुमच्या अंगा पायला पीठ लागलाच आहे ना? हा नाहीतरी लग्नामध्ये अंगा पायला हळद लावते तर हा पीठ लागला समजून जायचा, हळद लागली आहे झाला ना वरदेव.
पिठाची.
म्हणजे तुझ्या बापानं पुरा डब्बा चेपकवला ना. कोण्या दिवशी तुझा माझा झगडा झाला, हा म्हणे डब्यासारखा चेपकावर.
आपला कामच तसं आहे. लग्नाच्या वरातीचा आवाज आला रे आला तर दस्तूर कोणाच्या बापाला पेलत नाही. हो.
मामाजी येतच राहील म्हणतो.
बोला, आता तुम्ही केव्हा येत राहा ना ते मी तुम्हाला कापत राहील.
तसा नाही येतच राहील म्हणतो.
हो, तर पाहुण्यासारखे तुम्ही येत जात राहा, मी तुम्हाला कापतच राहील.
आजी येतच राहील म्हणतो, येतच.
म्हणजे माझ्या घरी, हा, म्हणजे तुमच्या इकडे काही सोय नाही आहे का? हा हा हा. तर एक काम करतो, अंगणामध्ये एक खुंटा घालतो, त्या खुंटाला तुम्हाला बांधतो, चारा पाणी टाकतो आणि रोज सकाळी नमस्कार देऊ, सगळ्या जावई म्हणतो.
बा बाबा जगदीश, अरे तुमच्या घरात वाकू वाकू पाहिजे.
हा? हा? बाबा त्याने काहून मग
जाऊन म्हणजे 5 मिनिटं उशिरा आला असता तर काय झालं असतं का?
काहून का होणार होता?
नवऱ्याला हात पाय धुवायला पाणी दिलं असतं.
हा कमाल काम आहे तो. म्हणजे मला बहुत भूक लागली आहे, हा काय खावायचं असेल तर
हा? घरात काही भाजीपाला नाही ना?
खायचं नाही लहान थैला मचर मचर रात दिवस खातच राहते, सगळं संपवूनच ठेवते.
नाही.
आता हा अजून जावं याला हाही किती खाते ना किती नाही माहित नाही. पावा देखाले चांगलाच दिसते, कितीचा यावरच देते कोणाला ठाऊक. हा हा सांग का आणायचा?
ठीक आहे बाबा. वांगे आणा, फुलगोबी आणा, पत्तागोबी आणा, लसूण आणा, अद्रक आणा, कांदे आणा आणि काय सांबार आणा आणि एक मटन मसालाचं पाकिट घेऊन या.
हा हा. बल्लारशाहून सुटली ना गोंदियाला पोहोचलो. हळूहळू सांग ना मला, काहीच नाही समजला.
फुलगोबी आणा, पत्तागोबी आणा, वांगे आणा, आलू आणा, कांदे आणा, सांबार आणा, अद्रक आणा, लसूण आणा आणि नाही का मटन मसाल्याचा पाकिट आणा.
हा हा हो हा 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 हा. हा मटन मसाल्याचा पाकिट त्याला आला म्हणला.
बाबा त्याचं काय आहे, आज आमचं लग्न झालं ना तर असं वाटते की आज घरी की नाही बकऱ्याचं मटणच बनवून टाकावं.
हो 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 हो.
मामाजी, माझ्यासाठी आंबे आणजा, आंबे.
आ, आंबे आंबे.
बहुत चुरपुशा लागते.
हो, आणतो, आंबे आणतो.
2-2 किलोचे आणजा.
हो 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 आणतो. अजून काही राहिलं का?
बाबा, बकऱ्याची नल्ली राहते ना, नल्ली, नल्ली घेऊन ये जा.
हा हा हा. हो हो, नल्ली आणतो, चापाई आणतो ना गुडदाई आणतो.
हो.
हो.
मामाजी, मांडव वाहणी राहिली.
हा. हो, मांडव आहे. हो, करतो ना मांडव आहे. हो, भाजल्या मासळीच्या अर्णावर.
कायच्यावर? धू धू धू.
हो हो हो. आणि त्याने आतडी बोका चुनारी आणतो.
नाही, ते आतडी बोका चुनार वाणार ते मी खाणार नाही. ते तुम्हाला बनवून चारतो काही. हा
अय आतडी बोका, खूपच आवडते तुला आतडी बोका.
हा. मला आतडी बोका नाही आवडत, मला नल्ली आवडते बकऱ्याची.
ए, नल्ली खाई आहे का ते?